15, 16, 17, 18, 19, 20. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. गेले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स, लांब श्वास. यानंतर करायचं आहे आपल्याला मर्कटासनचा तिसरा प्रकार. पाय सरळ करून घ्या. उजवा पाय डाव्या हातामध्ये, मान विरुद्ध दिशेला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.